नमस्कार. सांगोला वन विभागाचे वन परिक्षेत्र अधिकारी तुकाराम जाधवर यांनी सांगोला तालुक्यात विनापरवाना वृक्षतोड करणाऱ्यांवर व विनापरवाना वृक्ष तोडून वाहनातून विकण्याचे इराद्याने नेणाऱ्यांवर व कोळशाची विनापरवाना ट्रॅक्टरमधून वाहतूक करणाऱ्यांवर आरोपींना अटक करून जवळजवळ लिंब व कोळसा व इतर विविध प्रकारच्या वृक्षांची तोड करणाऱ्यांवर वन परिक्षेत्र अधिकारी तुकाराम जाधवर यांनी आतापर्यंत 20 लाख रुपयांचा दंड महाराष्ट्र शासनाच्या वन विभागाकडे जमा केला आहे. त्यांच्या या कारवाईचं सांगोला तालुक्यातील कौतुक होत असून तसेच त्यांच्या म्हणण्यानुसार विनापरवाना वृक्षतोड केल्यास कारवाई करून वाहन व इतर वापरातील वस्तू जप्त करण्यात येतील व संबंधितावर वन कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात येईल असे यावेळी सांगण्यात आले आहे.
मी तुकाराम विठ्ठल जाधवर, वन परिक्षेत्र अधिकारी, सांगोला. आता हा माझ्यासमोर ट्रॉली दिसत आहे. तर ही आपण वाडेगावमध्ये विनापरवाना वाहतूक होत असताना कोळसा हा वाहतूक 95 पोती कोळसा वाहतूक होत असताना जप्त केलेला आहे, कारण याच्याकडे वन विभागाचा पास नव्हता. तसेच येथे हा आपण ट्रॅक्टर जप्त केलेला आहे. याच्यामध्ये 108 पोती कोळसा होते आणि यांच्याकडे वन विभागाचा वाहतूक परवाना नसल्यामुळे सदरचा आपण ट्रॅक्टर हा ट्रॉलीसह 2 ट्रॉली आणि हा एक ट्रॅक्टर आपण जप्त केलेला आहे. तसेच डिकसळ येथे एक ट्रॅक्टर आपण त्याच्यामध्ये कडुलिंब इमारती नग 20 आणि तो सुद्धा वन विभागाचा वृक्षतोड परवाना व वाहतूक पास परवाना नसल्यामुळे रात्रीच्या वेळी जप्त केलेला आहे. हे तिन्ही वाहनं साधारणतः एक 8 दिवसापूर्वी आपण यांच्यावर कारवाई केलेली आहे. तसेच रात्री एक आयसर पॅक बॉडीचा की ज्याच्यामध्ये असे वाटेल किंवा एक शासकीय गाडी आहे किंवा पोस्टाची गाडी आहे असं वाटत असणार, परंतु रात्रीचे गस्त करत असताना 10:30च्या दरम्यान आपण तो आयसर जप्त केलेला आहे. ते साधारणतः अंदाजे 7 ते 7.5 टन त्यात कडुलिंब जावं लाकूड आहे आणि त्याची बाजारभाव किंमत साधारणतः 25,000 आहे. या कोळशाची किंमत साधारणतः 70,000 रुपये आहे आणि या कोळशाची किंमत साधारणतः एक 85,000 आहे आणि कडुलिंबा जो ट्रॅक्टरमध्ये 20 नग आहेत त्याची बाजारभाव किंमत 25,000 आहे. तर लोकांना आवाहन करण्यात येते की विनापरवाना वृक्षतोड करणे, विनापरवाना वाहतूक करणे हा वनगुन्हा आहे आणि वृक्षतोड करताना वन विभागाचा वृक्षतोड परवाना घ्यावा, वाहतूक पास घ्यावा आणि असं जर आपण वृक्षतोड परवाना आणि वाहतूक पास न घेतला तर मोठ्या प्रमाणात कारवाई करण्यात येईल. आतापर्यंत 2 वर्षात आपण कारवाई करून जवळजवळ शासनाला 20 लाख रुपये शासकीय भरणा केलेला आहे. तसेच एक पिकअप सरकार जमा केलेला आहे, एक मोटरसायकल सरकार जमा केलेली आहे आणि सर्वांनी वृक्षतोड थांबवली पाहिजे. जर आवश्यकता असेल, खरंच अडचण असेल तरच झाड तोडलं पाहिजे. विनाकारण झाड तोडून पर्यावरणाचा ऱ्हास करू नये, कारण झाडंही आपला ऑक्सिजन हा प्राणवायू देतात. त्यामुळे प्रत्येकाने झाडाचे संरक्षण केले पाहिजे. जर लोकांनी विनापरवाना वृक्षतोड केली, विनापरवाना वाहतूक केली तर मोठ्या प्रमाणात कारवाई केली जाईल.